नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायलाही विसरू नका. त्यासोबतच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओज नवनवीन पालकांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आज आपण नवजात बाळाची उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घ्यावी जेणेकरून बाळाला पहिला उन्हाळा त्रासदायक जाणार नाही याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. बाळाला पहिला उन्हाळा खूप कठीण जातो हे आपण सतत एवढा बदल लहान मुलांना सहजासहजी स्वीकारता येत नाही. शिवाय उन्हाळ्यामध्ये होणारे घामोळे, शरीरातील उष्णता वाढणं, बद्धकोष्ठता हे त्रासही दिसून येतात. त्यामुळे वातावरणातील उष्णता वाढली की नवजात बाळाची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं, जेणेकरून बाळाला पहिल्या उन्हाळ्याचे कोणतेही त्रास होणार नाहीत. मोठ्या व्यक्तींच्या तुलनेमध्ये लहान मुलांमध्ये घामोळे येण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. बाळाला लहानपणी जास्त वेळ स्विडल करून ठेवलं जातं, जेणेकरून बाळ शांत झोपू शकेल आणि घाबरणार नाही. उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता वाढू नये आणि बाळाला घामोळे येऊ नये, पुरळ येऊ नये यासाठी बाळाला स्विडल करण्यासाठी पातळ, मऊ आणि सुती कपडे, जेणेकरून बाळाचं शरीर थंड राहील, शरीराला हवा व्यवस्थित लागेल. शक्यतो बाळाला झोपण्याच्या वेळी स्विडल करा आणि इतर वेळी बाळाच्या शरीराला व्यवस्थित हवा लागेल याकडे लक्ष द्या, म्हणजे मुलांना घामोळे, रॅश, पुरळ येणार नाहीत आणि उष्णताही वाढली जाणार नाही. सहा महिन्यांपेक्षा लहान बाळाची अन्न आणि पाण्याची गरज ही आईच्या दुधातून भागली जाते. बऱ्याच वेळा भात किंवा द्रव पदार्थ दिले जातात, परंतु असं करू नका, दुधातून मिळतं. सहा महिन्यापेक्षा लहान बाळाला उष्णता आहे म्हणून वेगळं पाणी किंवा द्रव पदार्थ देऊ नका. बाळाचे ओठ कोरडे दिसतील, तहान असेल त्यावेळी स्तनपान द्या आणि रात्री नियमित स्तनपान दिल्याने बाळाला उन्हाळ्यात शरीरातील पाणी कमी होण्याचा त्रास होत नाही. बाळ सतत जास्त एका वेळ झोपून असतं, त्यामुळे बाळाच्या मानेला, पाठीला, जांघ, काख, डोक्यामध्ये घामोळे जास्त प्रमाणात येतात, कारण बाळाच्या शरीराला जास्त हवा लागत नाही. उन्हाळ्यात नवजात बाळाला घामोळे येऊ नये म्हणून शक्यतो कमी कपडे घाला. हवेशीर ठिकाणी ठेवती राहील याची काळजी घ्या. बाळाच्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मुलांना दिवसातून दोन वेळा कोमट पाण्याने आंघोळ घाला किंवा दोन ते तीन वेळा नॉर्मल पाण्याने बाळाचं शरीर व्यवस्थित पुसून घ्या, जेणेकरून शरीरावरती घाम राहणार नाही आणि तापमानही नियमित राहायला मदत होईल. त्यामुळे पुढे होणारे त्रास टाळता येतील. बाळाला दिवसभर नियमित स्तनपान दिलं जातं, त्याच पद्धतीने रात्रीही प्रत्येक दोन ते तीन तासांनी स्तनपान देणं गरजेचं आहे. मोठ्या व्यक्तींप्रमाणे लहान मुलांनाही तहान लागते आणि त्यासाठी आवश्यक असणारं पाणी स्तनपानातून व्यवस्थित मिळतं. उन्हाळ्यात लहान मुलांचं वजन कमी होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे नवजात बाळाला दिवसभर आणि रात्री प्रत्येक दोन ते तीन तासांनी स्तनपान मिळणं गरजेचं आहे. नवजात बाळाला कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवणं आवश्यक असतं. बाळाला कोवळ्या प्रकाशात शेकवण्यासाठी सूर्योदयानंतर पुढील एक तासापर्यंतच घेऊन जा. उन्हाळ्यात सूर्योदयानंतर एक तासानंतर उष्णता प्रखर असते, अशा वेळी लहान मुलांना उन्हामध्ये शेकू नका.
बाळाला शक्यतो तीव्रमध्ये घेऊन जाणं टाळा. बाहेर जाणं खूप आवश्यक असेल तर बाळाच्या शरीराला, डोक्याला ऊन पद्धतीचे कपडे घेऊन मगच बाहेर पडण्याचा विचार करा. उन्हामध्ये लहान मुलांना घरात असताना शक्यतो हात मोजे, पाय मोजे, पूर्ण कपडे, डोक्याला टोपी घालणं टाळा. बाळाला सुटसुटीत, मोकळे आणि कमी कपडे घालण्याचा प्रयत्न करा. यामुळे शरीराला हवा व्यवस्थित लागेल, शरीराचे तापमान नियंत्रित राहील आणि घामोळे, उष्णतेचे फोड येण्याची शक्यता खूप कमी होईल. उन्हाळ्यात लहान मुलांची कोरडी पडणं, त्वचेची रुक्षता वाढणं असे त्रास दिसून येतात. त्यामुळे मुलांना आंघोळीपूर्वी खोबऱ्याच्या तेलाने व्यवस्थित मसाज करून स्वच्छ आंघोळ घाला. आंघोळीनंतर बाळाला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका, म्हणजे त्वचेतील ओलावा कायम राहील आणि त्वचा कोरडी, रुक्ष होणार नाही. उन्हाळ्यात बाळाप्रमाणेच बाळाच्या आईने स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं. आईच्या आहारामध्ये पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ असणं गरजेचं आहे, म्हणजे दूध उत्पत्ती चांगल्या प्रमाणे होईल आणि बाळाला दूध पुरेल. आईने तेलकट, तिखट, मसालेदार, आंबवलेले पदार्थ टाळा. स्तनपान देणाऱ्या आईने आहारामध्ये प्रिझर्व फूड, शीतपेय, ज्यूस घेणं टाळा. त्यासोबतच जास्त उन्हामध्ये जाणं हे टाळणं योग्य आहे. बाळाच्या आई बाळाला आईच्या कुशीमध्ये खूप उबदार, छान वाटतं, सुरक्षित वाटतं, हे खरं आहे. तरीही उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना जास्त प्रमाणात मांडीवर घेणं, कुशीत घेणं टाळा. बाळ जर आपल्या मांडीवर असेल तर त्याला जास्त शरीरातील उष्णता वाढते आणि त्यामुळे घामोळे, रॅश येण्याची शक्यता खूप जास्त होते. उन्हाळ्यातील पाण्याची पातळी जर कमी झाली तर लहान बाळालाही कॉन्स्टिपेशन, गॅस होणं, उन्हाळी लागणं असे त्रास दिसून येतात. जर हे त्रास जास्त प्रमाणात असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषधं घेण्याची आवश्यकता प- भासते. बाळाची काळजी घेतली, बाळाला व्यवस्थित हवा मिळेल, बाळाचे शरीर थंड राहील यासाठी शरीर व्यवस्थित पुसून घेतलं, बाळाला नियमित स्तनपान दिलं तर बाळाला शक्यतो उन्हाळ्यामध्ये होणारे त्रास होत नाहीत आणि बाळाचा पहिला उन्हाळा स्वर आणि कोणत्याही त्रासाशिवाय जायला मदत होईल. उन्हाळ्यात बाळाचं वजन कमी होतं असं आपल्याला जाणून आलं तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळाला कुठला त्रास आहे का आणि त्यावरती योग्य ते उपाय, औषधोपचार आपण घेऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला बाळाचं वरकरणी कोणताही त्रास आहे असं दिसलं नाही, परंतु जर वजन कमी झालं तर अशा वेळी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटून तपासणी करून घेणं योग्य आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर, त्यांना या माहितीचा फायदा होईल. त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये लहान बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.